या या तुम्हाला आज मी दाखवते एक अशा काही कलेक्शन ज्यांना बिझनेस सुरुवात करायचा आहे पण त्यांना कमी किमतीपासून सुरुवात करायचं आहे. तर का नाही आज मी तुम्हाला आणलेलं आहे पंचेचाळीस रुपयाच्या स्टार्टिंग सुरुवात होणाऱ्या डिपार्टमेंटमध्ये, जिथे तुम्हाला मिळणार आहे डेली वेअरच्या सगळ्या प्रकारच्या collection. On the spot live purchasing तुम्ही करू शकता आणि जर तुम्हाला लाईव्ह इथे सुरतला नाही जमत असेल तर ऑनलाईन ऑर्डरही तुम्ही देऊ शकता. मित्रांनो, बिझनेस सुरुवात करण्यासाठी मोठा तुम्हाला मोठा बजेट लावणं गरजेचं नाहीये, ठीक आहे. एक दोन लाख लावायचं, तीन लाख लावायचं, चार लाख लावायचं, बिझनेस सुरुवात करायचा गरज नाहीये. तर तुम्ही मिनिमम एक वीस हजार रुपयाच्या स्टार्टिंग रेट पासून ही तुम्ही सुरुवात करू शकता. सुरुवात करण्यासाठी तुम्हाला कशा प्रकारचे कलेक्शन पाहिजे, कशा प्रकारची व्हरायटीज पाहिजे, ही माहिती सुद्धा आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करतो, जेणेकरून तुम्ही एक चांगला बिझनेस सुरुवात करावा आणि तुम्ही एक चांगल्या पोझिशनवरती राहावं. कारण की मित्रांनो, तुम्ही बिझनेस केला की आम्ही बिझनेस करतो, हो की नाही? तर ह्या निमित्तानं आम्ही हे प्रकार विचार करून आम्ही तुम्हाला बिझनेससाठी प्रोत्साहन करतो. जर बिझनेस करायचा आहे अजमेरा फॅशनची व्हिजिट करायला विसरू नका. पहिल्यांदा मार्केट फिरून मग अजमेरा फॅशनला व्हिजिट करा, जेणेकरून तुम्हाला पर्सनली एक्सपिरियन्स होणार की आपल्या इथे कलेक्शन कसे मिळणार आहेत. तर विचार काय करताय, नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करा आणि स्वतःचे उज्ज्वल भविष्य, आपला इंटरेस्ट जो आहे तो आपल्या बिझनेसमध्ये दाखवा. नमस्कार.